कुंपणच शेत खाते या म्हणीप्रमाणे महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी 54 हजारांची लाच घेताना रंगेहात अटक. ज्यांच्यावर जबाबदारी असते अशी चक्क महिला बाल प्रकल्प अधिकारी जाळ्यात. धुळे जिल्ह्यातील पंचायत समिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प पिंपळनेर येथील घटना. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. आरोपी सौ शुभांगी बनसोडे, महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालय, पंचायत समिती साक्री पिंपळनेर, साक्री, जिल्हा धुळे यांनी तक्रारदाराकडून प्रवास भत्ता बिलाच्या 10% म्हणून 54,000 रुपयांची लाच मागितली असता लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार महिला या बाल विकास कल्याण केंद्र पिंपळनेर येथे पंचायत समिती साक्री येथे पर्यवेक्षक म्हणून कार्यरत आहेत. तक्रारदार आणि त्यांच्या इतर सहा कार्यालयीन सहकाऱ्यांचे 9,37,533 मंजूर करून त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. त्यानंतर श्रीमती शुभांगी बनसोड यांनी तक्रारदार व त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांना तिच्या खोलीत बोलावून घेतले आणि ते दिले जाणार नाही असे सांगितल्यावर तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे कार्यालयात तक्रार दाखल केली. दिनांक 6 मे 2024 रोजी तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीची पडताळणी करून समितीसमोर श्रीमती शुभांगी बनसोडे यांनी तक्रारदाराकडून सर्व कर्मचाऱ्यांचा प्रवास भत्त्याच्या 10 टक्केच्या रूपाने 93,753 रुपये लाच मागितली. फिर्यादीने प्रवास भत्ता देणाऱ्या काही कर्मचाऱ्यांकडून प्रवास भत्त्याच्या बिलाच्या 10% रक्कम म्हणून रुपये 54,000 वसूल केले आणि ही रक्कम लाच म्हणून दिली. दिनांक 7 मे 2024 रोजी पिंपळनेर महिला बालकल्याण केंद्र कार्यालयातील आरोपी शुभांगी बनसोडे हिला तिच्या खोलीत पंचांसमक्ष लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.